वळूया पुढच्या बातमीकडे. एकनाथ शिंदे आज पुन्हा दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. गेल्या आठवड्यात देखील ते दिल्लीच्या दौऱ्यावर होते. दिल्ली दौऱ्यात ते आपल्या खासदारांसह एनडीए नेत्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत. सलग दुसऱ्या आठवड्यात शिंदे दिल्लीत जाणार असल्यानं भुवया उंचावल्यात. विशेष म्हणजे आज महादेवी हत्तीबाबत झालेल्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला ते अनुपस्थित होते. याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. अक्षय भाटकर आपल्यासोबत आहे. अक्षय, एकीकडे उपमुख्यमंत्री हे दिल्ली दौऱ्यावर जात आहेत तर दुसरीकडे कोल्हापूरमधल्या प्रकरणासंदर्भात जी बैठक होती त्याला अनुपस्थित होत आहेत. काय नेमके संकेत मिळतात याचे?
सगळ्यात महत्त्वाचे या भेटीमागचं कारण जे आहे ते सांगितलं ते म्हणजे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची देखील भेट हे एकनाथ शिंदे घेण्याची शक्यता आहे आणि ती शक्यता दाट शक्यता वर्तवली जात आहे, कारण की येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी असेल किंवा उपराष्ट्रपती पदाची जी निवडणूक 7 तारखेला आहे, फॉर्म भरायचा आहे त्या संदर्भात असेल, हे दोन्ही विषय महत्त्वाचे आहेत. आणि त्यातच आज जर आपण पाहिलं तर गेल्याच आठवड्यात हे एकनाथ शिंदे गेलेले होते, त्यांनी काही खासदारांची बैठक घेतली होती आणि आता पुन्हा ते दिल्लीला जात आहेत. यामागे राजकीय कारण सांगितलं जात आहे. जे आपल्या सूत्रांनी माहिती दिली आहे त्यानुसार आज ते या दोन्ही वरिष्ठ नेत्यांची भेट घेण्याची दाट शक्यता आहे. सोबतच ते काही खासदारांची देखील भेट घेतील आणि उपराष्ट्रपदाची जी निवडणूक आहे त्यासाठी शिवसेनेकडून, त्यांची shiv sena ही एनडीएचा एक घटक आहे, त्यामुळे या निवडणुकीच्या मध्ये शिवसेनेचा कसा सहभाग असेल या संदर्भात देखील ते बैठक घेऊन आढावा घेण्याची शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन वरिष्ठ नेत्यांची भेट घेऊन त्या ठिकाणी ते येणाऱ्या राजकीय जी गणित आहेत किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्यामध्ये कशा प्रकारे काम करायचं आहे किंवा कशा प्रकारे महायुती होईल त्या संदर्भात चर्चा करण्याची शक्यता आहे.
नक्कीच
दीपक.
अक्षय, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.